नमस्कार मित्रांनो, आज नागाचे कुमठे येथे मैदान झालं. मित्रांनो, बकासूर सेमी पास झाला, सर्जाही सेमी पास झाला. आत्ता जस्ट फायनलला थरार पाहायला मिळाला. पण मित्रांनो, फा फायनल आता अंधारामध्ये झाली होती. जवळजवळ सव्वा सात वाजता ही अंधारामध्ये फायनल झाली. त्यामुळे कोणाला कोणाचा कितवा नंबर आला काहीच समजत नाही. त्यामुळे मी अपडेट घेऊन आलो आहे खात्रीशीर आणि कन्फर्ममध्ये. मित्रांनो, बकासूर, सर्जा आणि पिस्टनचा कितवा नंबर आला? तर मित्रांनो, या फायनलच्या थरारमध्ये पिस्टन आणि शंभूचा एक नंबर आला. मित्रांनो, पिस्टन आणि शंभूने आज बाजी मारली आहे. तर मित्रांनो, दुसरा नंबर कुणाचा आहे? तर मित्रांनो, दुसरा नंबर आहे बकासूर आणि माणिकचा. मित्रांनो, बकासूर आणि माणिकने दुसरा नंबर केला. तसेच आपला सर्जा, सर्जासोबत होता मल्हार. सर्जा आणि मल्हारचा कितवा नंबर आला? तर मित्रांनो, सर्जा आणि मल्हारचा नंबर आला आहे चौथा. मित्रांनो, आज झालेल्या नागाचे कुमठे मैदानात हिंदकेसरी बकासूरने दोन नंबर केला, सर्जाने चार नंबर केला आणि पिस्टनने एक नंबर केला. अशा प्रकारे मित्रांनो फायनलला नंबर झाले आहेत. असो मित्रांनो, सर्जा आणि बकासुरी दोघेही गुलालात राहिले हे महत्त्वाचे आहे. धन्यवाद मित्रांनो.